नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती जुन्नर नारेगाव अवघ तीस क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्र एक हजार जास्तीत ज्या जर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल पुणे खडकी अवक पाच क्विंटल कमीत कमी आठशे एसरसंद्र आहे बाराशे जास्तीत ज्या जर सोळाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक पाच क्विंटल कमीत कमी सतराशे जास्तीत ज्या जर सतराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक एकूण साठ क्विंटल कमीत कमी सहाशे एसरसंद्र आहे एक हजार जास्तीत ज्या चौदाशे रुपये क्विंटल पुणे मुशी अवक चारशे चव्वेचाळीस क्विंटल कमीत कमी सातशे एसरसंद्र आहे अकराशे जास्तीत जज पंधराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक पाच पाचशे आठ क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्र अकराशे जास्तीत ज सतराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील